प्यास छू मंतर आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व राष्ट्रीय बजरंग दलाचा अनोखा उपक्रम. वर्धा जिल्ह्याचे तापमान दिवसेंदिवस वाढत आहे, ज्यात पाण्याविना जीव जाईल की काय अशी परिस्थिती झाली आहे. सध्या परिस्थिती बघता सामाजिक बांधिलकी जपत डॉक्टर प्रवीणजी तोगडिया यांच्या प्रेरणेने आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल तसेच नवदुर्गा सोशल सांस्कृतिक क्रीडा मंडळ आणि व्यापारी मित्र परिवारातर्फे सोशालिस्ट चौक येथे हिंदू ही आगे प्याऊचे उद्घाटन वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक संतोषजी शेगावकर यांच्या हस्ते व राष्ट्रीय बजरंग दलाचे प्रांत अध्यक्ष अनुपजी जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. उद्घाटनाच्या वेळी हनुमान चालिसा पठण करून तहानलेल्यांना उष्णतेपासून वाचविण्यासाठी थंड पाणी प्याऊ उपलब्ध करून दिले, ज्यात थंड पाण्याचे संपूर्ण खर्च स्वयं वर्धेतील व्यापारी वर्ग करणार आहेत. ज्यात new Suresh dry clean, Pushpanjali collection, novelty ice cream, Kanhaiya Vastralaya, Mayur mobile, Hema mobile, Anand mobile, Amrapali snacks, Brijlalji Chhangomal, Omprakash Bhutada, Anurag Jirathi, Ritesh Kuldariya, Rahul Soni, Ubatha शहर अध्यक्ष मिलन गांधी या सर्व व्यापाऱ्यांद्वारे हा खर्च करण्यात येणार आहे. तसेच उपस्थित समस्त कार्यकर्त्यांमध्ये सुमित दाबलिया, दीपेश सतीजा, किरण सरोदे, विजय देशकर, अनुप भुतडा, लोकेश कुलदरिया, विजय जानी, मयूर आडवाणी, लालू वासवानी, कन्हैया झंगानी, माधव अहिर, साहिल परियाल, गौरव वर्मा, जितेंद्र द्विवेदी, राष्ट्र बजरंग दल जिल्हा महामंत्री अंकुश ठाकूर, निलेश वैद्य, स्वप्नील ठाकरे, सुनील मांगरुळकर, हिरेन जानी, सार्थक आहूजा, राहुल मिश्रा, मनोज सुरतकर, आयुष आशुतोष जयस्वाल, सागर बागवान, आशिष जयस्वाल इत्यादी सर्वांची उपस्थिती होती. पलाशू माटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.
जय श्रीराम, जय श्रीराम.